नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असताना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुढच्या महिन्यापर्यंत गायत्रीला एक लाख सबस्क्रायबर करायचे आहेत. बघू होतात की नाही ते, देवावरती सोडलं आहे सगळं. तर चला आता कुठे मला मार्केटला जायचं का गायत्री?
मग कुठे जाणार तुम्ही?
मग कुठे जाऊ? ऑफिसला जाऊ?
ऑफिसला जाणार आहे?
मग आज रविवार आहे. <laughs> चला मित्रांनो, ते मार्केटला पण जायचं आहे, तुम्हाला मार्केट पण दाखवतो. ते कांदा टमाटर पण आणायचं आहे, काय ते चिकन पण आणायला जायचं आहे. आज रविवार आहे तर चिकन घेऊन येतो. मटन काय आणणार नाही मित्रांनो, आज फक्त चिकन घेऊन येईल मी. काय मासे वगैरे बघू का काहीतरी? हा
बकऱ्याचं तर आवडत नाही तुम्हाला.
नाही, नको बकऱ्याचा नको, आपलं चिकनच बघतो मी. चिकन असेल तर चिकन घेऊन येईल. ठीक आहे,
खायचं पण नाही.
खायचं पण नाही. <laughs> ठीक आहे मित्रांनो, चला आता मी मार्केटला जातोय. आता चहा आणि टोस्ट खातो आधी, मग मार्केटला जाऊन येतो. तुम्हाला मार्केट पण दाखवतो मी.
लहान आहे तुम्ही, काय टोस्ट खाता?
मग चाय टोस्ट लहान पोरच खातात, मग मी काय खाऊ?
हा मग तुम्ही तुम्ही दूध बिस्किट.
हां, दूध बिस्किट खाऊ. <laughs> ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या म्हणजे मार्केटमध्ये भेटू आपण.
तुम्ही सकाळी सकाळी एक भाकर एक भाकर खायची, ठेचा असं खायचं, माणसासारखं जेवण करायचं.
काय हां, भाकर ठेचा
रसा, हा रसा, अंड्याची चटणी बिटणी नाश्त्याला, नंतर पोहा बिवा मस्त दाबायचा चांगला खायचं.
आपण आता नाही, पोटामध्ये गडबड होते म्हणून तुला चहा टोस्ट सांगतोय ना मी.
काय काय टोस्ट खाता?
<laughs> मग ठेचा बनवशील तू?
हा बनवून खाताय का?
नाही नाही, मला नाही आवडत तो, ॲसिड होते ना मला.
खाऊन घ्या.
हा काय झालं तुझा आयफोन कुठे गेला? तुझा आयफोन कुठं आहे? टी व्ही जवळ आहे. हा राहू दे, आयफोनला टी व्ही जवळ राहू दे. ती तो रेडमीचा मोबाईल आहे, तिच्या मम्मीच्या मोबाईलला ते आयफोन बोलते मित्रांनो. आयफोन वगैरे काही नाही आहे, ते रेडमीच्या मोबाईलला ते आयफोन बोलते. ठीक आहे, चला भेटू आपण मार्केटमध्ये. हे बघा, हे आहे आमचं मड मार्केट. म्हणजे सकाळच्या टायमाला काय तुम्हाला एवढी गर्दी वगैरे दिसणार नाही इथं. तेच आता चिकन वगैरे घेतलं. चला तर आता जाऊया घरी. इथं सगळे ते कपडे वगैरे विकतायत. आता मित्र जे आहे चिकनवाला, त्याच्याकडनं चिकन वगैरे घेतलं. चला तर आता आपण जाऊया घरी. तुम्हाला ते बीच पण दाखवतो, ते बीचचं वातावरण बघून घ्या तुम्ही. म्हणजे असं ना, असं पावसाचं एकदम वातावरण झालंय मित्रांनो आता. म्हणजे आपल्या गावाकडे तर पाऊस चालूच आहे, तसं मुंबईमध्ये पण पाऊस चालू झाला आहे. आता तर पावसाचे दिवस नाही आहे, पण पाऊस चालू झाला आहे. ते बघा तिकडे ते तुम्हाला ते व्हाईट बिल्डिंग दिसते ना, तिकडे सगळे सिरियल आर्टिस्ट असतात ना, ते राहतात तिथं. आणि बाजूला स्कूल वगैरे आहे, एक आपले ख्रिश्चन लोकांची स्कूल आहे इथं. म्हणजे बीच वगैरे तुम्हाला तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो. प्रत्येक म्हणजे एक दोन व्हिडिओ तरी असतात आपले ते बीचचे. गायत्री आणि मी फिरायला जातो ना ते बीचवर, तर तोच बीच आहे. तिकडे पुढे गेला तर आईस फॅक्टरी वगैरे आहे. गायत्रीने फोन केला की भाजीपाला वगैरे घेऊन या म्हणे. म्हटलं ठीक आहे, घेऊन येतो म्हटलं भाजीपाला. चला तर आता आपण भाजी घ्यायला जाऊया. आणि तो तिकडे ते ब्ल्यू कलरचा गेट दिसतोय ना, तिकडे शूटिंग वगैरे चालू होती. नंतर पावसामुळे मग त्यांनी बंद केली. आणि नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की म्हटलं जर एक लाख सबस्क्रायबर झाले तर अं, गायत्री आणि मी इथं अनाथ आश्रममध्ये जेवण वाटप करणार आहे. तर तुम्हाला ते अनाथ आश्रम दाखवतो मी. ही जी भिंत आहे ना, भाजीपाला लावलेला आहे ना, तीच भिंत अनाथ आश्रमच्या मुलाची आहे. ते बघा, ते समोर दिसतंय ना, ते सगळे ते मुलं राहतात तिथं, लहान लहान पोरं राहतात तिथं. चला तर सकाळच्या टायमाला भाजीपाला एकदम फ्रेश आलेला असतो, तर भाजीपाला वगैरे घेऊन घेऊया आधी. तो बघा मक्की पण देतोय. हे बघा, मस्त सकाळचा एकदम फ्रेश भाजीपाला आहे. तुम्हाला तर माहिती आहे, हा रस्ता डायरेक्ट माझ्या घराकडे जातो शूटिंग वगैरे. चला तर मी अं, भाजीपाला घेतलेला आहे आता. म्हणजे मला दोनशे रुपयाचा पूर्ण भाजीपाला झाला आहे, दोनशे पाच रुपयाचा भेटला पूर्ण भाजीपाला. कांदे, बटाटे, टमाटर ते सगळे घेतलं याच्यात. त्रिशो, हाय कर. <laughs> चला मित्रांनो, आलो आता घरी. हे बघा, भाजीपाला वगैरे घेऊन आलोय. गायत्री, गायत्री काय करते? हा, कपडे धुतेस. हे बघा मित्रांनो, इथं भाजीपाला घेऊन आलो. हा, काय आलं? कुकीन्यांची. थांब, टी व्ही बंद करून घेऊ दे. हे बघा, टी व्ही ना इथं चालू ठेवली. काय आलं त्रिशू? कोणी मारलं तुला? जिग्गूने आणि कुकीने मारलं तुला? तो बघा तो तिकडं. हे हाय कर व्ह्यू. हा, ते त्रिशूचा फ्रेंड आहे मित्रांनो तो. चला यार, जाम थकायला झाला. तुम्हाला ते आश्रम वगैरे दाखवलाच मित्रांनो मी. ते गायत्री तिकडे कपडे धुते, तेव्हा तिकडे कपडे वगैरे धुते ती. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हा व्हिडिओ म्हणजे शॉर्टच राहिला. आता गायत्री जेवण वगैरे बनवायला गेला, आता कपडे वगैरे धुते ती. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.